हाय मैत्रिणींनो, कशा आहात? स्वागत आहे तुमचं Varsha's worldमध्ये. तर आज आपण नॅचरल पद्धतीने मेहंदी भिजवलेली बघणार आहोत, जी की मी क्लायंटला आणि मला भिजवत असते. त्यासाठी मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे लोखंडी कढईत आणि त्याच्यात बीटाची साल जी आपण टाकून देतो ती मी सावलीला सुकवून ठेवलेली असते, ती टाकलेली आहे कलर येण्यासाठी. आता त्याच्यात जास्वंदीची फुलं टाकायचेत, जी मी एमर्जन्सी क्लायंटसाठी सुकवून ठेवलेली असतात. नंतर 2 काड्या कढीपत्त्याच्या टाकायच्यात, अर्ध पान कोरपडीचं, पण ते स्वच्छ धुवून त्याचा पिवळा चीक काढून नंतरच टाकायचं. आणि 1 चमचा मेथी दाणे घेतलेत आणि 1 चमचा चहा पावडर. तर हे पाणी कितपत शिजवायचं आहे तर ते अर्ध होईपर्यंत, म्हणजे लोखंडीचा काळापणा त्याच्यात उतरतो लोखंडी कढईचा आणि सर्व आपण इन्ग्रेडियंट टाकलेले ते चांगले शिजून निघतात. आता इथे बघू शकताय तुम्ही बऱ्यापैकी काळं पाणी झालेलं आहे सर्व लोखंडी कढईमुळे. आणि आता त्याच कढईत आपण मेहंदी भिजवणार आहोत. तर मी नेहमीप्रमाणे प्रेम दुल्हन घेतलेली आहे, जी की मी 10-15 वर्ष झाली, मागे पण मी व्हिडिओत सांगितले, हीच मेहंदी वापरते आणि आत्ता पण मी क्लायंटसाठी हीच वापरते. जवळपास 1 वर्ष होत आलं आणि मी मला पण. तर ह्या गाळून घेतलेल्या पाण्यात आपण हे भिजवायची मेहंदी. अशा नॅचरल पद्धतीने जर आपण मेहंदी भिजवली तर काय होतं की आपल्या चेहऱ्यावरती वांग येत नाही, केस लवकर पांढरे होत नाहीत. बघा तुम्ही बघू शकता कधी कधी बघा तुम्ही की ज्या ताई काळी मेहंदी लावतात त्यांचे हेअर लवकर पांढरे होतात आणि ज्या लाल लावतात त्यांची लवकर पांढरे होत नाहीत. तर याचं उदाहरण म्हणजे मी आहे की बघा तुम्ही 20-25 नंतर सर्वांचे केस पांढरे व्हायला लागतात आणि 30-35 40पर्यंत बऱ्यापैकी 70-80% पांढरे झालेले असतात. पण ते कशाने होतात तर ब्लॅक मेहंदी लावल्यामुळं. त्यामुळे मी पहिल्यापासून ब्लॅक मेहंदीचा कधीच वापर केलेला नाही आहे आणि मी अशा पद्धतीने मला पहिल्यापासून लावते. थोडे थोडे बदल केलेत मी त्याच्यात नंतर नंतर आत्ता पण मेहंदी अशीच भिजवते. आता त्याच्यात 1 चमचाभर आवळा पावडर टाकायची. जर तुमच्याकडं फ्रेश आवळे असतील तर तुम्ही शिजवताना पण टाकू शकताय. माझ्याकडं फ्रेश नव्हते त्यामुळे मी पावडर ठेवलेली आहे. तर जेवढ्या ताई माझ्याकडं लावायला क्लायंट म्हणून येतात तर त्यांची मी ब्लॅक मेहंदी बंद करून अशा पद्धतीने त्यांना लावायला चालू केली. तर त्या वारंवार मला व्हॉट्सअपला कमेंट टाकत असतात की माझे केस चांगले आत्ता कलरिंग दिसायला लागलेत किंवा गळ कमी झालेली आहे, वाढ चांगली सुरळीत चालू झालेली आहे, केस तुटत नाहीत, मऊ सिल्की होत आहेत केस चांगले मेहंदी लावून गेल्यानंतर. जसं की बघा, आपण मेहंदी लावल्यानंतर लगे लगे शॅम्पू करायचा नसतो, नंतर करायचा. पहिला वॉश आपण बिना शॅम्पू करताच करायचा असतो. तर तो वॉश ज्यावेळेस आपण घेईल केसांना तर आपले केस एकदम चरबट होतात, तर ह्यानंतर होत नाहीत. बघू शकताय, मी ही मेहंदी लावली, एक तासभर ठेवली आणि धुवून काढली, तर माझ्या केसांना कसला भारी कलर आलेला आहे. बरं, कोणी म्हणणार पण नाही की हे केस अशा पद्धतीने कलर केलेले आहेत. ही नॅचरल पद्धत आहे जी की तुम्ही कधीही करू शकताय, एवढी सोपी पद्धत आहे. आणि कलर बघू शकताय तुम्ही, हे उन्हामुळं माझ्या दारात थोडंसं ऊन येतं आणि त्या उन्हात तुम्हाला कलर दाखवायचा आहे, त्यामुळे थोडासा कॅमेरा इफेक्ट होतो इथं. पण तुम्ही समजून घ्या की केसांना कलर किंवा माझे केस कशा पद्धतीने वाढी लागले, दाट झालेत. मी फक्त मेथी मास्क, मेथी स्प्रे, एरंडी तेल आणि ही मेहंदी एवढाच उपयोग करत असते. तर तुम्ही बघू शकताय केसांना कसला भारी कलर आलेला आहे, वाढी लागलेत. तर ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा मेहंदी भिजवून बघा, काय रिझल्ट येतो ते मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्यासारख्या ताईंना ज्यांनी हा बघितलेला नाही त्यांना शेअर करा. आणि ब्लॅक मेहंदी बंद करून लाल मेहंदी अशा पद्धतीने नॅचरल पद्धतीने लावून तुमचे केस पण हेल्दी करा. त्यामुळे मला पण मोटिवेशन मिळेल की माझ्या व्हिडिओचा एक कुणाला ना कुणाला तरी फायदा होतोय, जसा की माझ्या क्लायंटला मला होतोय तसा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नॅचरल साध्या सोप्या. तोपर्यंत धन्यवाद.